नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज नॉमिनेशन कार्य पार पडलं आहे आणि या नॉमिनेशन कार्याअंतर्गत एकूण पाच स्पर्धक हे या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाल्याची प्राथमिक माहिती सोशल मीडियावरनं मिळते. तर मित्रांनो, आज बिग बॉसच्या घरामध्ये असमाधानकारक कामगिरी करणाऱ्या सदस्यांना नॉमिनेट करायचं आहे. यासाठी बिग बॉसने एक कचरापेटी ठेवली आहे आणि बाजूला सगळ्या सदस्यांचे फोटो ठेवले आहेत. इथे एक एक सदस्य येणार आहे आणि अशा दोन सदस्यांचे फोटो उचलणार आहेत की त्याने बिग बॉसच्या घरामध्ये या म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये कुठल्याही प्रकारचं व्यवस्थित काम केले नाही, त्याची जी काही कामगिरी आहे ती खूपच लो म्हणजे असमाधानकारक आहे. तर योग्य असं कारण देऊन त्या दोन सदस्यांना नॉमिनेट करायचं आहे. यामध्ये बघा, जो काही प्रोमो शेअर करण्यात आला होता त्यामध्ये असं ओझरतं किंवा स्पीडली असं दिसत होतं की निकीने आर्याला नॉमिनेट केलं होतं, सूरजने घनश्यामला नॉमिनेट केलं होतं, वैभवने निकीला, तर जान्हवीने सूरजला, घनश्यामने डीपीला, तर डीपी दादाने आर्या, अशा काही सदस्यांना त्याने नॉमिनेट केले. हे एक एक सदस्य नॉमिनेट झाले, परंतु या सदस्यांनी अजून दोन दोन सदस्य सुद्धा नॉमिनेट केलं आहे, ते आपल्याला दाखवलं नाही. बघा, सोशल मीडियावर प्राथमिक माहिती अशी मिळते की टीम ए चे अख्खेचे अख्खे सदस्य नॉमिनेट झालेत. म्हणजे बघा, अरबाज, निकी, जान्हवी, वैभव आणि घनश्याम असे पाचीच्या पाची सदस्य <laughs> नॉमिनेट झाले आहेत. बघा, टीम एच्या सदस्यांनी आपल्या सदस्यांना नॉमिनेट केलंय, प्लस टीम बीच्या सदस्यांनी सुद्धा टीम एच्या सदस्याला नॉमिनेट करत पाचीच्या पाची ए टीमच्या सदस्यांना नॉमिनेट केलंय. मित्रांनो, सोशल मीडियावरून मिळालेल्या माहितीनुसार टीम एचे अख्खेचे अख्खे सदस्य म्हणजे पाचीच्या पाची सदस्य हे या नॉमिनेशन कार्याअंतर्गत नॉमिनेट झाले आहेत. टीम बीने यावेळी मोठा गेम केला आहे आणि समोरच्याच टीमचे सगळे सदस्य नॉमिनेट केलेत. आता बघूया, सोशल मीडियावर ही माहिती आली, रिअलमध्ये काय ते आजच आपल्याला कळणार आहे. परंतु जर हे पाच सदस्य नॉमिनेट झाले असतील तर तुमचा सपोर्ट कोणाला असेल आणि या पाच सदस्यांपैकी कुठला सदस्य या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाईल किंवा तुम्हाला काय वाटतं कोण जावं या सदस्यांपैकी, हे कमेंट्स करून नक्की सांगा. पण खरंच मजा येणार आहे आजचं नॉमिनेशन कार्य पाहायला आणि राडाई भरपूर होणार आहे. आणि हे जर पाच सदस्य नॉमिनेट झाले असतील तर खरंच मजा येणार आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.